चला आज आपण झटपट बनवूया. दह्यामध्ये बनवली मी ही मिरची. तुम्ही अशी खाल्ली तरी खूप छान लागते आणि टेस्टला एक नंबर आहे. झटपट बनवायची, तुम्ही तोंडी लावण्यासाठी एक नंबर भन्नाट असा उपाय आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मिरची बनवण्यासाठी इथे बघा मी मिरच्या घेतल्या आता आणि अशा बारीक बारीक कट करून घेतल्या आता छान अशा, म्हणजे चिऱ्या पाडून घेतल्या त्याला. मिरच्या जास्त मोठ्याल्या नाही घेतल्या मी, बारीकच आहेत थोड्याशा साईजमध्ये, पण तुम्ही हवं त्याचे दोन तुकडे पण करू शकता. आता आपण इकडे एक टोपामध्ये ना एक चमच तेल टाकायचं. तेल जास्त वापरू नका, थोडंच टाकायचं तेल. तेल थोडं गरम झालं की भरपूर असा लसूण ठेसून घेतला आहे तो टाकायचा आहे. हे मी तुम्हाला एक एकदम झटपट आणि एकदम नवीन पद्धतीने दाखवले. तर असं मिरची तुम्ही करून जेवणाबरोबर तोंडी लावायला बनवून ठेवू शकता, खूप छान लागते. आणि जे मी मिरच्या घेतल्यात ना ते अजिबात तिखट नाहीत, त्यामुळं मी अशा बनवून ठेवू शकता. आता हे लसूण थोडंसं परतला की एक दोन मिनटं आपण ह्या मिरच्या याच्यात टाकूया. तुम्हाला अशा अख्खाले नसेल पाहिजे तर तुम्ही दोन त्याचे तुकडे करू शकता, पण मी अख्खालेच ठेवल्यात कारण ह्या ना नंतर सॉफ्ट झाल्या की बारीक होतात. तीन चार मिनटं आपण याला लसणामध्ये छान फ्राय करून घेऊया तेलामध्ये. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आपल्याला. आता आपण याला झाकून दोन ते तीन मिनटं सॉफ्ट होण्यासाठी झाकून ठेवूया स्लो गॅसवर एकदम. जास्त वेळ नाही, फक्त दोन ते तीन मिनटंच ठेवायचे. पण दोन तीन मिनटं झालेत आणि आपल्या मिरच्या बघूया आपण. हे बघा बऱ्यापैकी सॉफ्ट झाल्यात. व्यवस्थित याला पलटी करून घेऊया. हे बघा मस्त अशा फ्राय झालेल्या. याचा कच्चापणा म्हणजे निघून जातो. स्लो गॅसवरच ठेवायचा झाकून. आता याच्यात आपण टाकूया चवीप्रमाणे मीठ. हे मिरच्या अजिबात तिखट नाहीत म्हणून मी इथे लाल मिरची पावडर टाकले. अजून तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. एक चमच हळद घेतली, चिमूटभर आपण हिंग टाकू याच्यामध्ये. आणि इकडे बघा मी शेंगदाणे भाजून याचं कूट बनवून घेतले, ते आपण हे टाकूया. दोन चमच टाकते. आता पहिले हे मिक्स करून घेऊया सगळं. तुम्ही इथे ना ते आपलं धने जिऱ्याची पूड टाकली ना तरी चालेल, पण मी नाही टाकलं काय, एकदम साधे सिंपल बनवून दाखव. असे खूप भारी लागतात खायला. आता एक दोन मिनटं हे परतून घ्यायचं आपल्याला शेंगदाण्याच्या कुटामध्ये. हे बघा मिरच्या बघा किती मोठ्याल्या वाटत होत्या, आता बारीक झाल्या त्या.
एक दोन मिनटं छान आपल्या मिरच्या परतून झाल्या. आता इकडे आपण गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची. हे आता तुम्ही बंद पण करू शकता दही टाकूस्तवर. आणि याच्यात आपण दही टाकू. तीन चम्मच एवढं आपण दही टाकले. आता याला पहिलं तर पाणी सुटेल दह्याला, त्यानंतर हे घट्ट होईल व्यवस्थित. ते मिक्स करून घ्यायचं दह्यामध्ये. मी जास्त नाही टाकलं, मिरच्या थोड्या त्याच्या हिशोबाने मी दही पण ॲड केले याच्यामध्ये. स्लो गॅसवर आपल्याला याच्यातलं दह्यातलं पूर्णपणे पाणी आटून द्यायचं, म्हणजे याला ना मिरचीला हे दह्याची कोटिंग पण छान लागेल. जास्त वेळ नाही, तीन ते चार मिनिटामध्येच हे पाणी पूर्ण आटेल. एकदम फास्ट गॅस ठेवू नका, नाही तर मग जळून जातील. हे पहा तीन चार मिनटं झालेत आणि आपल्या बघा दह्याचं पूर्ण पाणी आटले आणि एकदम मस्त असं व्यवस्थित आपल्या मिरच्या तयार झाल्यात बघा. हे पहा छान असं स्मेल तर खूप छान येतोय. आता आपण गॅस बंद करूया. तयार आहेत आपल्या चटपटी दह्याबरोबरल्या मिरच्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि याच्या आधी तुम्ही असं कधी मिरच्या बनवल्यात का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.